तर हेच दादाचं वेगळेपण आहे की दादांनी तुम्हाला कामाला लावलंय. तेव्हा कृपा करून दादांवर बोलताना थोडं सबुरीनं घ्या.
आता याच राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी यांना त्यांच्या पक्षानं दणका दिलाय. त्यांचं मुख्य प्रवक्तेपद 6 महिन्यांच्या आत काढून घेण्यात आलंय. त्यांच्या जागी उमेश पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे. सत्तेत सहभागी झाल्यानंतर अजित पवार यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत अमोल मिटकरी यांची मुख्य प्रवक्तेपदी निवड करत असल्याची घोषणा करण्यात आली होती. मात्र त्याला 6 महिने पूर्ण होण्याच्या आधीच हे पद काढून घेण्यात आलंय. राष्ट्रवादीत शरद पवार आणि अजित पवार असे 2 गट पडल्यानंतर आमदार अमोल मिटकरी यांनी अजित पवारांची साथ दिली. त्यावेळी त्या गटाच्या पहिल्या बैठकीत आमदार अमोल मिटकरी यांची पक्षाच्या मुख्य प्रवक्तेपदी नियुक्ती करण्यात आली होती. अजित पवार गटाचे एकूण 7 प्रवक्ते आहेत. आता अमोल मिटकरींना मुख्य प्रवक्तेपदावरून दूर करून त्या ठिकाणी उमेश पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आता यावर मला पक्षानं दणका वगैरे काही दिला नाही. मागच्या वेळी प्रवक्ता म्हणून माझ्या नावाची घोषणा करण्यात आली होती. पक्षाचे एकूण 7 प्रवक्ते असून उमेश पाटील हे आता मुख्य प्रवक्ते आहेत. मुख्य प्रवक्ता हा मुंबईत राहणारा असावा. मी अकोल्यात राहतो, त्यामुळे पक्षाची योग्य तो समन्वय साधता येत नाही, त्यामुळे हा निर्णय घेतलाय. मुख्य प्रवक्तेपदी निवड झाल्याबद्दल उमेश पाटील यांचं अभिनंदन असं अमोल मिटकरी यांनी म्हटलंय. Bureau report, Maharashtra news 24.